तर माझी एक कविता मी तुम्हाला ऐकवतो, तुम्हाला वेगळ्या वातावरणात कदाचित घेऊन जाईल. इथे बरीचशी मंडळी नागपूरच्या बाहेरची आहेत, त्या नागपुरातला एक शब्द त्यांना मी या ठिकाणी सांगतो. तो नागपुरी आणि कमी वराडी किंवा वर्धेतल्या अमरावतीतल्या माणसांना माहीत आहे तो शब्द. मुंबई पुण्यातल्या लोकांना हा शब्द माहीत नाही. आमच्याकडे एक शब्द आहे, खुटी उपाड. खुटी उपाड याचा अर्थ असा की चाललेल्या गाड्याला खीळ घालणारा किंवा ती खिळोटी काढून घेणार. तंबू चार चार खुंट्यांवरती तंबू ठोकलेला आहे, मी माझ्या तंबूत झोपला, कोणीतरी येत नाही, ती खुंटी उपडतो आणि माझ्या अंगावर तंबू पडतो. चाललेल्या कामामध्ये खीळ घालणारे चुगलखोर लोक आणि कळलावे खूप असतात समाजात, आणि समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांना त्याचा अनुभव आहे आणि म्हणून त्या खुटी उपाडांना श्रद्धांजली अर्पण करणारी माझी कविता आहे. आता यांनी मला धमकी देऊन दिलेली आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत गाऊन म्हणायची, तसा मी गायकही नाही आहे, पण मी चालीवरती थोडीशी म्हणून म्हणण्याचा प्रयत्न करतो. माझ्या कवितेचं नाव आहे खुटी उपाडांची महती. काय करावे काही कळेना या खुटी उपाडांचे, चुगली चाडी लाव्या लाव्या हेच काम ज्यांचे. काळी बाजी यांची घेते मनासहो चावा, इथे भेटले वरती यांचा संग नको देवा. काळीबाजीच्या अनंत लीला वर्णाव्या कैशा, रंग बदलती सरडे जैसे हुबेहूब तैशा. काळीबाजीच्या अनंत लीला वर्णाव्या कैशा, रंग बदलती सरडे जैसे हुबेहूब तैशा. तोंडावरती गोड बोलुनी तुम्हास भुलवीती, वळता तुमची पाठ त्वरित ते खंजीर खुपसती. मनात यांच्या सदैव मळमळ चेहऱ्यावर ना दिसे, मनात यांच्या सदैव मळमळ चेहऱ्यावर ना दिसे, चेहऱ्यावरती सदा हास्य पण मनात कटुता असे. विघ्ने येता होतो यांना भारीच संतोष, आणि हुडूक हुडूकचा चाले यांचा सदैव जयघोष. कुठल्याही कामामध्ये खीळ पाडणे यांचं काम असतं. समाजातले वटवा घुळे लोंबती उलटे सदा, समाजातले वटवा घुळे लोंबती उलटे सदा, म्हणूनच लोकही उलटे दिसती यास सदा सर्वदा. समाज समाजातले वटवा घुळ हे लोंबती उलटे सदा, म्हणूनच लोकही उलटे दिसती यास सदा सर्वदा. अंधारावरी प्रेमतयांचे उजेडात ना निघती, अंधारावरी प्रेमतयांचे उजेडात ना निघती, काळोखातच रमती गमती ऐसी यांची मती. दिवा भीतया ऐशा वल्ली गवसत ना ती. गंमत आहे की लोक सापडत नाही.
तोंडावर बोलण्याची हिंमत नसते, मागे खुटी उपाडपणा करतात, सापडत नाही. ते अदृश्य कला ही एक प्रकारची. दिव्या दिवा भीतया ऐशा वल्ली गवसत ना हाती, लपुनी छपुनी काम साधिती यांची ही रीती. आग लावूनी पळून जाती वर ओतून या तेल, आग लावूनी पळून जाती वर ओतून या तेल, टाळ्या पिटती नंतर बघता तुमची घालमेल. उठल्या सुटल्या फोन लाविती अनेक लोकांना, उठल्या सुटल्या फोन लाविती अनेक लोकांना, काय चालले कसे चालले चौकशात यांना. तिखट मीठ ते मिसळून आपले कथा पाडिती नव्या, तिखट मीठ ते मिसळून आपले कथा पाडिती नव्या, दारोदारी हिंडून यांनी त्याही यांनीच चघळाव्या. गावावर बोंबाबोंब करत हिंडतात. पापग्रहे कुंडलीतले आपुल्या समजावे, आपल्या कुंडलीतले पापग्रह आहेत. पापग्रहे कुंडलीतले आपुल्या समजावे, ओळखू आले तरीही यांना दूरच ठेवावे. पापग्रहे कुंडलीतले आपुल्या समजावे, ओळखू आले तरीही यांना दूरच ठेवावे. नमस्कार तो पहिला ऐशा दुर्जन दुष्टांना, नमस्कार तो पहिला ऐशा दुर्जन दुष्टांना, अंतर ठेवा अशांपासून हीच तुम्हा प्रार्थना, हीच तुम्हा प्रार्थना.
धन्यवाद सर.